नाशिक रोड इथल्या railway station, Subhash road, Maldhakka road, Sinnar फाटा, शिकलकर वस्ती आदी भागात नाशिक रोड पोलिसांनी तसंच अतिक्रमण विभागानं कारवाई करत अनधिकृत मद्यसेवन करणाऱ्या अवैध धंदे, टपऱ्या, पत्र्याच्या शेडवर जेसीबीच्या साहाय्यानं उद्ध्वस्त केली आहेत. पोलीस प्रशासन आणि अतिक्रमण विभागानं मोठी अशी संयुक्त मोहीम केली असून परिसरातील अनधिकृत ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली. अवैध अनधिकृत ठिकाणांवर पोलिसांनी वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर लक्ष केंद्रित करीत मोठी कारवाई केली. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, नाशिक रोड पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, राहुल काकडे, अजित शिंदे, पोलीस परिमंडळ दोनमधील आणि मध्यवर्ती गुन्हे शाखेचे अधिकारी कर्मचारी, नाशिक रोड पोलीस ठाण्यातील विशाल साळुंके, अविनाश देवरे, प्रमोद ढाकणे, शीतल गवळी, मनपा विभागीय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवन, संजय बेंद्रे, मनपा अतिक्रमण विभागाचे अमित पवार आदींसह पोलीस अधिकारी कर्मचारी आणि मनपा अतिक्रमण विभागातील कर्मचारी उपस्थित होते.
आज नाशिक रोड पोलीस स्टेशन परिसरामध्ये जे अवैध स्ट्रक्चर्स आहे ते काढण्याची कारवाई सुरू आहे. त्यासाठी पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे आयुक्तालय स्तरावरून मिळालेला बंदोबस्त आणि मनपा यांच्याकडनं त्यांचे कर्मचारी असा सर्व फौजफाटा हा अनधिकृत जी काही स्ट्रक्चर्स आहेत ते काढण्यासाठी आज कारवाई करतो आहे. त्या अनुषंगाने आतापर्यंत नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये ज्या अवैध टपऱ्या आहेत, त्याचप्रमाणे अवैध स्ट्रक्चर्स आहेत, ते काढण्याचे काम सुरू आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.